रावसाहेब दानवे पाटील यांच्या बाबतीत काल जरांगे पाटील यांनी अशी काही स्टेटमेंट केली, अशी काही घोषणा केली की ती ऐकून कालपासून रावसाहेब दानवे पाटील यांना धडके भरल्याशिवाय राहणार नाही. परंतु काही दिवसापूर्वी ज्या वेळेस रावसाहेब दानवे पाटील यांना पत्रकारांनी छेडलं आणि विचारलं की मराठवाड्यामध्ये तुमच्या पक्षाला एक सुद्धा खासदार मिळाला नाही आणि या सगळ्या पराभवाला जरांगे फॅक्टर हा कारणीभूत आहे, तुमचं यावर मत काय आहे, असा प्रश्न विचारल्याबरोबर रावसाहेब दानवे हे काहीसे चिडले. ते म्हणाले की मराठवाड्यामध्ये आमचा पराभव का झाला आहे याचं विचारमंथन चिंतन आमच्या पक्षाने केलेलं आहे. मराठवाड्यातील इतर जागेंचं मला माहित नाही, मात्र जालन्यामध्ये माझा पराभव हा काय मराठ्यामुळे झालेला नाहीये. त्यांनी सांगितलं की त्यांनी असं लॉजिक लावलं की विरोधकांनी संविधान वगैरे धोक्यात आहे, संविधान खतरे में है असं एक प्रचार केला, नॅरेटिव्ह सेट केला आणि त्यामुळं दलित मतं मला मिळालेली नाहीत. जालना लोकसभेमध्ये मला मराठ्यांनी भरपूर मतदान केलं आहे, त्यामुळं कोणाला जर असं वाटत असेल की मराठा मतामुळे रावसाहेब दानवे पाटलांचा पराभव झाला किंवा जरांगे पाटील यांच्यामुळे माझा पराभव झाला असं जर कोणाला वाटत असेल तर तो त्यांचा भ्रम आहे. रावसाहेब दानवे पाटील यांना हे सुचवायचं होतं की जालना लोकसभेतील सगळी मराठ्यांची मतं ही मला मिळालेली आहेत. जालन्यामधील मराठा मतदारांनी जरांगे पाटील यांचं ऐकलेलं नाही तर त्यांनी माझंच ऐकलेलं आहे. कारण त्यांनी जर हे का मान्य केलं असतं की होय माझा पराभव हा जरांगे पाटील यांच्यामुळे झालेला आहे तर आपसुकच जरांगे पाटील यांचं महत्व आणखी वाढलं असतं आणि त्यामुळं दानवे पाटील यांना जरांगे पाटील यांचं महत्व वाढवू द्यायचं नाही. दानवे पाटील यांची गाडी इथंच थांबली नाही. त्यांनी नाव घेतलं नाही जरांगे पाटलाचं, मात्र जरांगे पाटील यांच्यावर त्यांनी सडकून टीका करायला सुरुवात केली. सरकारने जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या मागण्या तर पूर्ण केलेल्या आहेत, तरीही त्यांच्या मागण्या या काही थांबतच नाहीयेत. त्यांची मागणी दररोज एक एक मागणी त्यांची वाढतच चालली. आता ते म्हणतायत की मी 288 जागेवर उमेदवार उभे करणार. त्यांना कोणी अडवलेलं आहे का? त्यांनी खुशाल उमेदवार उभे करावे. त्यांना उमेदवार उभा करण्याचा हक्क आहे, त्यांना उमेदवार उभा करण्याचा अधिकार आहे आणि त्यांना दररोज आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार आहे. याचा अर्थ आपण जरांगे पाटील यांना फारसा गांभीर्याने घेत नाहीत असा मेसेज दानवे पाटील यांना जरांगे पाटील यांच्या बाबतीत द्यायचा होता. मात्र काल अचानक आपल्या आंदोलनाला वर्षपूर्तीच्या निमित्तानं पत्रकारांशी बोलताना जरांगे पाटील यांनी पहिल्यांदाच रावसाहेब दानवे पाटील यांचं थेट नाव घेऊन तेही एकेरी भाषेमध्ये सडकून टीका केली. याबाबत बोलताना एक असं सांगितलं जातं की जरांगे पाटील यांच्यावर दररोज एक वेगवेगळ्या प्रकरणाला धरून नवनवीन केसेस दाखल करण्याचा सपाटा सुरू केला आणि या सगळ्या केसेसच्या पाठीमागे देवेंद्र फडणवीस आहेत असा स्पष्ट आरोप जरांगे पाटलांचा आहे. काल बोलता बोलता जरांगे पाटील असं म्हणाले की आजपर्यंत एक वर्ष झालं माझं आंदोलन सुरू आहे. या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी रावसाहेब दानवे याला दादाशिवाय कधी बोललो नाही. मात्र आता माझ्यावर मार्चच्या एका प्रकरणाला धरून एक नवीनच केस अजून दाखल केली.
दररोज मी जिथं जाईल तिथं काहीतरी उकरून माझ्यावर केसेस दाखल करण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतात. मात्र मार्च महिन्यातील एका प्रकरणाला धरून माझ्यावर जी केस दाखल झाली त्या केसचा अभ्यास केला असता माझ्या कार्यकर्त्याने एक माहिती काढली आणि ती माहिती अतिशय धक्कादायक होते. SP आणि पोलिसातील काही लोकांच्या आधारे जी माहिती आम्ही मिळवली त्या माहितीच्या आधारे रावसाहेब दानवे पाटील हे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्यापासून वेगवेगळी माझी माहिती, माझ्या गुन्ह्याची, माझ्या केसेस संबंधित वेगवेगळी माहिती हे पोलिसांना पुरवत आहेत. आणि या बाबतीत सुद्धा मार्च महिन्यातील एका प्रकरणाला धरून जी केस माझ्यावर दाखल झाली ती माहिती सुद्धा रावसाहेब दानवे पाटील यांनी पोलिसांना पुरवली आहे. मी आजपर्यंत रावसाहेब दानवे पाटील यांना दादाशिवाय बोललो नाही, परंतु आज त्यांचं थेट नाव घेऊन मी त्यांना सांगतोय, मला काय तुरुंगात जाण्याची भीती नाही. मला उद्या जेलमध्ये जरी टाकलं तरी मी काय घाबरत नाही. आणि तसंही ज्या वेळपासून मी विधानसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरणार याची घोषणा केली आहे त्यापासून सरकारनं वेगळाच डाव आखलाय. आणि विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्याबरोबर वेगवेगळी प्रकरणं काढून माझ्या मागं कोर्ट कचेरीचा झमेला लावायचा भाजपचा प्लॅन आहे. एकदा का जरांगे पाटील या कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये अडकून राहिले की त्यांचं इकडं फारसं लक्ष राहणार नाही. त्यांना निवडणुकीसाठी, उमेदवारासाठी, प्रचारासाठी फारसा वेळच देता येणार नाही. त्यामुळं हे पडद्याआडून भाजपचं षडयंत्र असल्याचं देखील ते बोलले. पण या रावसाहेब दानवेला मी दादाशिवाय कधी बोललो नाही, मात्र हा पडद्याआडून असा काड्या करतोय. मात्र मला तुरुंगात जरी टाकलं तरी मी काय भेट नाही. मात्र आता मी इशारा देतोय, लोकसभा तर संपली, लोकसभेमध्ये तर मला काय मराठ्यामुळे मी काय पडलो नाही असं सांगताय. आता तुमच्या घरातील कोणी ना कोणी उभं राहाल ना, मग त्यावेळेस मराठ्यांचा कसका काय असतो ते दाखवतोच, असं थेट रावसाहेब दानवे यांचा पहिल्यांदा नाव घेऊन जरांगे पाटील यांनी इशारा आणि चॅलेंज सुद्धा दिला. कारण आजपर्यंत त्यांनी रावसाहेब दानवे यांच्या टीका केली, मात्र त्यांचं नाव कधी घेतलं नाही. मात्र पहिल्यांदाच त्यांनी रावसाहेब दानवे यांच्या घरातील म्हणजेच भोकरदनमधील त्यांचा मुलगा संतोष दानवे सध्या आमदार आहे आणि विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये भोकरदन विधानसभेमधून सुद्धा रावसाहेब दानवे यांना पिछाडी मिळालेली आहे. आता थेट जरांगे पाटील यांनी तर नावच घेतलंय, त्यामुळं दानवे पाटील यांचा मुलगा संतोष दानवे पाटील यांच्यासाठी भोकरदन विधानसभा अवघड जाणार हे मात्र नक्की. बाकी या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.